हृदय. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. आमच्या मूर्ख पूर्वजांची संस्कृती अंधश्रद्धेची होती, शेतकऱ्यांची होती, गायीची पूजा करणारी होती. त्यांच्या शहाण्या वंशजांची संस्कृती अंधश्रद्धेची आहे, यंत्राची आहे, पैशांची पूजा करणारी आहे. ही यांत्रिक संस्कृती म्हणजे माणसाची अजब करामत आहे. निरनिराळे प्रचंड उद्योगधंदे हे ह्या संस्कृतीचे अवयव. लोहमार्ग आणि जलमार्ग ह्या तिच्या रक्तवाहिन्या. टेलिफोन आणि तारायंत्र म्हणजे तिचे मज्जातंतू. व्यापार हा तिच्यातला रक्तप्रवाह. आणि ह्या संस्कृतीच्या शरीरातील रक्तगोलकांच्या वाहतुकीची हमाली करणाऱ्या तांबड्या पेशींची भूमिका माणसाच्या वाट्याला यावी हे किती योग्य आहे बरं? आणि हृदय आहे तर ह्या संस्कृतीला सुद्धा हृदय आहे. चकचकीत काउंटर, ऐटबाज गणवेश केलेले शिपाई, लठ्ठ लेजरांच्या मागे कैद्यासारखी बसलेली कारकुनांची रांग, टाईपरायटरची टिकटिक आणि चिमुकल्या सुंदर दरवाजापलीकडे असलेल्या मॅनेजरच्या खोलीतील टेलिफोनचा घणघणाट या गोष्टींच्या समुच्चयामुळे ओळखू येणाऱ्या बँका तुम्ही पाहिल्या असतील. ह्या बँका म्हणजेच ह्या संस्कृतीचं हृदय. किती सुंदर, मजबूत आणि निरलसपणे काम करणारं हृदय नाही? ह्या हृदयात सर्व ठिकाणचा पैसा गोळा होतो आणि ह्या अर्थव्यवस्थेच्या ज्या भागात त्याची सर्वात अधिक जरुरी असते तिथं रवाना होतो. निदान ह्या संस्कृतीचे पोवाडे गाणारे अर्थशास्त्रज्ञ तरी अशीच ग्वाही देत असतात. अशाच एका बँकेची ही गोष्ट आहे. ही बँक खूप मोठी, भरभराटलेली आणि प्रतिष्ठित होती. लाखो रुपयांच्या उलाढाली तिथं अव्याहत चाललेल्या असायच्या. काउंटरजवळ माणसांची ही थाप लागलेली असायची. मॅनेजरच्या टेबलावरील चार टेलिफोन सारखे घणघणत असायचे. कारकुनांना दिवसाला दोन शिसे शाई लागायची आणि दररोज दोन रिम कागद टाईप व्हायचे. तिथल्या कामाच्या रगाड्यामुळे एका कारकुनाचे डोळे गेले होते, दुसऱ्याला वेड लागलं होतं आणि तीन टायपिस्ट मुली क्षयरोग लागून मेल्या होत्या. बँकेच्या भरभराटीचा याहून मोठा पुरावा तो कोणता? अर्थात ह्या बँकेचे मॅनेजर म्हणजे मोठे हुशार गृहस्थ होते बरं का. पोस्टातून जितकी पत्र जात नसतील तितकी लहान सहान गोष्टी त्यांच्या स्मरणामध्ये असायच्या. आपल्या डाकेच्या ढिगाऱ्याला उत्तरं देण्याचं काम ते अवघ्या एका तासात आटोपत. कामकाजाच्या कागदावर दोन तीन तासात सह्या होत आणि भेटायला आलेल्या माणसाला तर ते इतक्या लवकर वाटेला लावीत की त्यांच्या खोलीच्या झुलत्या दरवाजाला विश्रांती कशी ती माहीतच नव्हती.
आणि इतकं असूनही मनुष्य फार टापटपीने राहायचा, हसतमुख असायचा. त्यांच्या कपड्या इतकं त्यांचं हास्य परीट घडीचं होतं. त्यांच्या चकचकीत बुटांवर जसा धुळीचा कणही नसे तसा वर्तनात वावगेपणाचा लवलेश सुद्धा नसे. फार मोठ्या रकमांबद्दल बोलायचं म्हणून की काय ते फार हलक्या आवाजात बोलत आणि चांदीच्या नाण्यांचा मधुर छनछनाटासारखा त्यांचा आवाज गोड आणि गुंगवून सोडणारा होता. त्यांच्या बोलण्याचे परिणाम सुद्धा तसेच महत्वाचे असत. टेलिफोनवरून त्यांचा हा आवाज ऐकला की दोन चार मोठमोठे शेजारी बाजारात झपाट्याने उलाढाली करत. बँकेतर्फेही व्यवहार होई. मग एखाद्या शेअरचा भाव एकदम कडाडे, लोक भराभरा ते विकत घेऊ लागत. पण एवढ्या अवधीत बँक आणि शेटजी आपले शेअर विकून मोकळे सुद्धा झालेले असत. काय म्हणता, सट्टा? भलतंच. अहो, बँकांसारख्या प्रतिष्ठित संस्था कधी सट्टा का खेळतात? शिवाय मॅनेजर साहेब मोठे दयाळू होते. त्यांच्यापुढे हात पसरला की भिकाऱ्यांना हटकून लाभ व्हायचाच. पैसा नव्हे हं, आणेली. एकदा एक कारकून आजारी पडला तेव्हा त्यांनी त्याला एक महिना जादा बिनपगारी रजा दिली होती. आणि गरीब लोकांची सोय व्हावी म्हणून त्यांनी आपल्या बँकेत होम सेव्हिंग अकाउंटची पद्धत सुरू केली होती. ह्या होम सेव्हिंग अकाउंटमध्ये अनेक गरीब कारकून, शाळा मास्तर आणि दुकानातले नोकर आपले पैसे ठेवीत. दर महिन्याला फार तर दोन, तीन किंवा फार तर पाच रुपयांची वाढ एवढीच प्रत्येकाच्या शिलकीमध्ये होत असे. त्यांच्या पासबुकात कारकुनाने तितकी रक्कम वाढवली की त्या वाढलेल्या रकमेच्या आकड्याकडे पाहत पुन्हा पुन्हा पाहत ते बँकेतून बाहेर पडत. आणि बँकेच्या पठाणानं जर त्यांना कदाचित चुकून सलाम केलाच तर ही बावळट माणसं इतकी गांगरून जात की बोलता सोय नाही. ह्या अनेक बावळट लोकांपैकी एक जण आज बँकेत आला होता. त्याच्या अकाउंटचा नंबर होता चोवीसशे अडतीस. त्याचं नाव गाव, पण मला वाटतं की आजकाल माणसाच्या नावगावापेक्षा त्याच्या अकाउंटची माहितीच त्याचं मोल अजमावायला अधिक उपयुक्त ठरेल. तर हा माणूस कुठल्याशा औषधांच्या दुकानात विक्रेता होता. त्याचं शरीर फिकुटलेलं होतं. आपल्या शरीराला कोणती जीवनसत्व आवश्यक आहेत हे बहुधा त्याला माहीत नसावं. त्याचे कपडे जरी स्वच्छ आणि व्यवस्थित होते तरी कोटाची कॉलर उसवलेली होती. सदऱ्याला छातीवर एक ठिगळ मारलेलं होतं आणि धोतर जागोजाग शिवलेलं होतं. आणि त्याचा चेहरा वर्णन करण्यासारखं त्यात काही नव्हतंच. त्याच्याजवळ बुद्धिमत्ता दर्शवणारं उंच कपाळ नव्हतं, हृदयाचा ठाव घेणारे भावपूर्ण डोळे नव्हते, मिश्किल हास्य नव्हतं, ऐटबाज हनुवटी नव्हती, फार काय कुरळे केस सुद्धा नव्हते. कुठचाही आधुनिक मराठी ललित लेखक असल्या माणसाचं वर्णन करायला क्षणभर सुद्धा थांबणार नाही.
पण गंमत अशी की नव्याण्णव टक्के माणसं ह्या माणसासारखीच असतात आणि सर्वसामान्य माणसाचे सारे गुणदोष त्याच्या ठिकाणी होते. म्हणजे तो बराचसा मूर्ख आणि दुबळा होता, थोडासा दुष्ट आणि लुच्चा होता आणि प्रेमळही होता आणि मुख्य म्हणजे तो दरिद्री होता. उंदराच्या बिळाप्रमाणे दिसणाऱ्या एका चाळीतल्या खोलीत तो राहायचा. भात भाकरीवर आणि पावशेर दुधाच्या रतिबावर तो चार माणसांचा निर्वाह चालवायचा. मोडकळीला आलेली एकुलती एक खुर्ची पाहुण्यांच्या पुढं करायचा आणि जवाहरलाल नेहरूंची भाषणं भक्तिभावाने ऐकायचा. दारिद्र्यानं त्याला असं पछाडलं होतं तरी त्या कोडग्या माणसाला जगायची हौस होती. आपली परिस्थिती सुधारेल अशी आंधळी आशा होती. कधी कधी हौसमौस करावी असं त्याला वाटायचं. तो खुशाल हसायचा आणि बायकोवर प्रेम सुद्धा करायचा. खरोखरच हे एक मोठं नवल होतं, कारण त्याच्या बायकोजवळ सौंदर्य नव्हतं, समंजसपणा नव्हता, अगर स्वभावाचं मार्दव सुद्धा नव्हतं. ती मूर्ख आणि कजाग होती आणि तरी सुद्धा त्याला ती आवडायची. कदाचित त्याला आवडणारी अळवाची भाजी तिला चांगली करता येत होती म्हणून ती त्याला आवडत असेल. कदाचित सिनेमा नटीप्रमाणे केसांची उलटी वळणं घेण्याच्या तिच्या प्रयत्नामुळे असेल, किंवा बिछाण्यात तिच्यापासून मिळणारं सुख हेच त्याच्या आयुष्यातलं मोठं सुख असल्यामुळे ते आवडत असेल, किंवा प्रेम करणं हा मनुष्य स्वभाव आहे म्हणूनच निव्वळ तो तिच्यावर फिदा असेल. आणि ह्या अडाणी प्रेमामुळेच तो मूर्ख माणूस ह्या बँकेची पायरी चढत होता. नेहमीचीच रडकथा होती ती. पाण्याच्या बालड्यांची सतत वाहतूक करून म्हणा अथवा वाईट साईट अन्न खाल्ल्यामुळे म्हणा किंवा एकापाठोपाठ एक अशा चालू असलेल्या बाळंतपणामुळे म्हणा, त्याच्या बायकोच्या प्रकृतीत बिघाड झाला होता. पोटदुखीची व्यथा तिला जडली होती. अर्थातच पुष्कळ दिवस तिकडे दुर्लक्ष झालं होतं, पण त्यामुळे रोग बळावला. त्याची बायको फिकट दिसू लागली, अन्न खाईनाशी झाली आणखी आणि मुख्य म्हणजे तिच्यामुळं काम होता होईना. तेव्हा अंगारे धुपारे झाले, घरगुती औषध पाणी झालं आणि वैद्यापर्यंत मजल गेली, पण काही सुधारणा होईना. शेवटी रोग्याला तपासल्यावर ताबडतोब साबणाने हात धुणारा डॉक्टर बोलवावा लागला. त्यानं फटकन सांगितलं की पोटाचं ऑपरेशन करावं लागेल आणि त्याला खर्च येईल पाचशे रुपये. आता पाचशे रुपये अर्थातच त्याच्याजवळ नव्हते. एवढ्या सगळ्या दिवसांमध्ये त्याची बचत होती अवघी दोनशे रुपये. गरीब लोकांच्या बाबतीत अशी परिस्थिती निर्माण झाली म्हणजे पुढचा मार्ग सोपा असतो. काहीतरी करायचं म्हणून वैद्याचं औषध चालू राहतं आणि मग यथावकाश रोगी मरतो किंवा कधी कधी जगतोही. इतकी ही गरीब माणसं चिवट असतात. पण इथंच ह्या माणसाचं अडाणी प्रेम आडवं आलं. तिला मरू द्यायला तो तयार नव्हता आणि तिला जगवण्याकरता पैसे गोळा करण्याचा सगळा खटाटोप करू लागला. त्याने आपल्या दुकानाच्या मालकाकडे पैसे मागितले, मित्रांकडे मागितले आणि मारवाड्याकडे सुद्धा.
पण कुठल्याशा गावात असलेल्या त्याच्या टिचभर शेताच्या तारणावर सुद्धा पैसे द्यायला कोणी कबूल होईना. पण एक माणूस त्याला कर्ज द्यायला तयार होता, तो म्हणजे त्याचा गावचा सावकार. मात्र व्याजाचा दर होता वीस टक्के आणि मुदत होती पाच वर्षांची. ह्याचा सरळ अर्थ असा होता की पाच वर्षानंतर त्याचं शेत जाणार होतं आणि शिवायवर थोडंसं देणं शिल्लक राहिलं असतं. बायको करता इतका त्याग करायला तो सहज तयार झाला असता. पण इथंही एक अडचण आली, कारण त्या अडाणी माणसाचं बायकोवर प्रेम होतं तसं एक सुखस्वप्न सुद्धा होतं. सुखस्वप्न तसं काव्यात्मक नव्हतं म्हणा. चंद्रकिरणांच्या हिंदोळ्यावर बसून त्याला झोके घ्यायचे नव्हते. या इथे तरुतरी सुरई एक सुरेची अशा मदिर कल्पनांमध्ये तो गुंतला नव्हता. अगर ज्ञान, सामर्थ्य आणि संपत्ती ही उग्र तपश्चर्याच्या जोरावर त्याला मिळवायची नव्हती. त्याची इच्छा फार सामान्य होती. संसारातल्या जबाबदाऱ्या पार पडल्यावर त्याला आपल्या गावी शेतावर जाऊन राहायचं होतं. तिथं तो काही कलम लावणार होता. पहाटे उठून रहाटाला बैल जोडून त्यांची शिंपणं करणार होता आणि पाच वर्षानंतर त्याच्यावरचे आंबे खा विकून ते खाणार होता. शेवग्याच्या शेंगांची चवदार भाजी त्याला वर्षातून सहा सात वेळा मिळणार होती आणि जत्रेच्या दिवशी आपली तल्लख बैलांची जोडी काढून तो शर्यती जिंकणार होता. इतकी वर्ष शहरात राहिल्यावर त्याला खरोखरीच ह्या गोष्टीत मजा वाटली की असती नाही कोण जाणे, पण त्याच्या दृष्टीनं हे सुखस्वप्न हे जगातलं सगळ्यात मोठं सत्य होतं आणि म्हणूनच त्याला त्याचं शेत हवं होतं. साम्राज्य की प्रेयसी असा प्रश्न नुकताच जेव्हा एका राजापुढे पडला तेव्हा साऱ्या जगाने त्याचं कौतुक केलं होतं. ह्या अडाणी माणसाला मात्र कौतुक नको होतं, फक्त तीनशे रुपये हवे होते. ते त्याला द्यायला कोणी तयार नव्हतं. शेवटी त्या मूर्ख माणसाच्या मनात एक धाडसी विचार आला. त्याने बँकेकडून पैसे मागायचं ठरवलं. लाखो रुपयांचा व्यवहार करणाऱ्या त्या अगडबंब संस्थेला त्याला तीनशे रुपये देणं का जड होतं? शिवाय त्याच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज घेण्याचा दुष्टपणा ती संस्था कशी बरं करू शकणार होती? शिवाय शेताचं तारण होतं आणि इमानाने तो पैसे फेडणार होता आणि म्हणून तो इथं आला होता. त्याचं म्हणणं एकच होतं, त्याला मॅनेजर साहेबांना भेटायचं होतं. मॅनेजरने त्याची थोडी माहिती ऐकली आणि कारकुनाला त्याचं काय काम असेल ते करून टाकायला सांगितलं. त्याने अकाउंट नंबर चोवीसशे अडतीस दुसऱ्या कोणाला तरी आपलं काम सांगायला तयार नव्हता. शेवटी एकदाचा त्याने मॅनेजर साहेबांच्या खोलीचा झुलता दरवाजा ओलांडला आणि मॅनेजर साहेबांनी आपल्या परिटघडी हास्याने आणि नाण्यांच्या छनछनाटासारख्या आवाजाने त्याचं स्वागत केलं. त्या स्वागताने त्या भोळ्या माणसाचं हृदय फुललं आणि भीत भीत चाचरत आणि टाचणीने मॅनेजर साहेबांच्या टेबलावर रेघोट्या ओढत त्याने आपली हकीकत सांगितली. पण त्याच्या हकीकतीपेक्षा हातातल्या टाचणीने तो करत असलेल्या चाळ्यांकडेच त्यांचं अधिक लक्ष होतं.
त्याचं बोलणं संपल्यावर मॅनेजर साहेबांनी हसतमुखाने सांगितलं की बँका इतक्या छोट्या रकमांचा व्यवहार करत नाहीत आणि शेतजमीन तारणावर तर बँका पैसे देतच नाहीत. अकाउंट नंबर चोवीसशे अडतीसने परत गयावया केली. मॅनेजर साहेबांनी परत हसून सांगितलं की त्याच्या परिस्थितीविषयी त्यांना फार सहानुभूती वाटत होती, पण ते काय करू शकणार होते? बँकेचे नियम होते ना. ह्या नियमांपुढे कोणाचं काही चालण्यासारखं नव्हतं. ती त्यांच्या घरची थोडीच होती. आणि बँकेच्या नियमांनी आपण फार जखडलो गेलो आहोत, असा त्यांनी अभिनय केला. अकाउंट नंबर चोवीसशे अडतीसच्या डोक्यात त्यांचे शब्द घोळत होते. बँक काही माझ्या घरची नाही. आणि मग तो एकदम म्हणाला, बँकेचं एक जाऊ द्यात साहेब, पण तुम्ही स्वतः द्या की मला तीनशे रुपये, फेडीन मी. हा प्रश्न मॅनेजर साहेबांनी अपेक्षिलाच नव्हता. त्यांच्या चर्येवरचे परिटघडी हास्य एकदम मावळले. आवाजातले मार्दव लोपले. डोळ्यांवरचा चष्मा पुन्हा पुन्हा काढण्याचा आणि लावण्याचा चाळा ते करू लागले. मग म्हणाले, हे पहा, हे ऑफिस आहे. असले खाजगी प्रश्न इथं विचारणं योग्य नाही आणि मी असले देण्याघेण्याचे व्यवहार करत नसतो. जा बरं तुम्ही आता. आणि मग कामात डोकं खुपसण्याचा बहाणा त्यांनी केला. बँक अकाउंट नंबर चोवीसशे अडतीस हताश झाला आणि उठण्याकरिता आपल्या पायातली शक्ती एकवटू लागला. तितक्यात चुकून त्याचं लक्ष मॅनेजर साहेबांच्या मनगटावरील सोनेरी घड्याळाकडे गेलं. मानवी मन हे मोठं विचित्र आहे. त्या घड्याळाकडे पाहून त्या माणसाला एकदम उमाळा आला आणि एक हुंदका त्याच्या कंठातून निसटला. आपल्या बायकोनं जगावं म्हणून बँकेत त्याला तसं रडताना पाहून मॅनेजर साहेबांना कसंसंच वाटू लागलं. हे सारं असंस्कृतपणाचं होतं, अडाणीपणाचं होतं, नियमांचा भंग होता. बँकेत रडायचं म्हणजे काय? छे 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 छे, काहीतरी करून ह्या माणसाला बाहेर काढणं अवश्य होतं. आणि पैशांचा व्यवहार जाणणाऱ्या त्या माणसाने चटकन खिशातून एक पाच रुपयांची नोट काढली आणि त्याच्यापुढे ठेवत म्हटलं, हे घ्या पाच रुपये, आता एवढीच मी तुम्हाला मदत करू शकतो आणि आता आपण कृपा करून जा. ती पाच रुपयांची नोट पाहून त्या दरिद्री माणसाचं डोकं उसळलं. त्या भिकाऱ्याप्रमाणे वागवणाऱ्या माणसाचं नरडं दाबावं किंवा त्याचं ते सोनेरी घड्याळ फोडून तोडून टाकावं असं त्याला वाटलं. आणि त्याच वेळेला त्याच्या डोक्यात असा एक दरिद्री विचार दबकत दबकत आला की मोफतचे हे पाच रुपये मिळत आहेत ते घेऊन टाकावे झाले. आणि त्याच वेळेला तो त्या नोटेकडे दृष्टीसुद्धा न टाकता निघून गेला. मॅनेजर साहेबांनी एक सुस्कारा सोडला. सोनेरी चष्मा परत नीट नाकावर बसवला. ती पाच रुपयांची नोट परत खिशात कोंबली आणि परीटघडीचं हास्य परत तोंडावर आणलं. इतक्यात टेलिफोनची घंटी वाजली. मॅनेजर साहेबांनी टेलिफोन कानाला लावला. अकाउंट नंबर सातशे बारा बोलत होता. हा मनुष्य त्या पहिल्या माणसासारखाच होता. म्हणजे तो बराचसाच दुबळा होता, थोडासा दुष्ट आणि लुच्चा होता.
आणि काहीसा अजागळही होता. फरक इतकाच की त्याच्या कपाळावरचा दारिद्र्याचा शिक्का चुकला होता. पण हा फरक अर्थात फार महत्वाचा होता. ह्या फरकामुळे दरिद्री माणसांप्रमाणे पोटाकरिता काबाडकष्ट करण्यात बराचसा वेळ घालवणं त्याला अशक्य झालं होतं. आणि ह्या वेळाचं काय करावं ह्याचा रिकामा डोक्याला प्रश्न पडला होता. ह्या प्रश्नाचं सर्वात सोपं आणि अर्थातच चुकीचं उत्तर त्यानं आता काढलं होतं. उत्तान अनुभूतीच्या शिखरावर तो सतत बसून राहणार होता. घोड्यांच्या शर्यती, दारूच्या बाटल्या, शेअर बाजारातील कडाडणारे आणि कोसळणारे भाव आणि स्त्रिया, त्यांची गरम बेफाम करणारी शरीरं, प्रणयचेष्टा, बिभत्स संभाषणं, किळसवाणा संभोग आणि उन्माद ओसरल्यावर होणारी हलकट भांडणं, ह्या अनुभूतीच्या उन्मत्त नशेत तर्र होऊन तो जगत होता. त्या चिखलात त्याची माणुसकी बरबटली होती. संपत्ती धुळीला मिळत होती. सध्या तो एका पस्तीस वर्षाच्या सीमा सिनेमा तारकेवर फिदा झाला होता. तर अनेक माणसांनी हाताळल्यामुळे निबर झालेलं होतं. ती सिनेमा तारका आहे हे कोणाला पटलं सुद्धा नसतं. काय होतं तिच्यात असं फिदा होण्यासारखं? तिचं मन चिघळलेल्या जखमेसारखं झालं होतं. आणि म्हणूनच मला वाटतं की घोंघावणाऱ्या माशांप्रमाणे पुरुष तिच्या भोवती गोळा होत होते. तो असाच तिच्याकरता वेडा झाला होता. तिचं अर्धनग्न नृत्य त्याला पाहायचं होतं. झिरझिरीत वस्त्रांमधून डोकावणाऱ्या स्तनांना स्पर्श करायचा होता आणि तिच्या तोंडात दारूची चूळ फेकायची होती. त्याला अधिक आतुर करण्यासाठी ती त्याला दूर ठेवत होती. आणि तो जेव्हा फारच उतावीळ झाला तेव्हा तिनं त्याच्याकडं दहा हजार रुपयांची मागणी केली. तिला एक कोरी करकरीत मोटार हवी होती. ही मागणी करताना तिने त्याच्या गळ्याभोवती हात टाकले होते, ओठांना दंश केला होता. बेभान होऊन तो म्हणाला, दहा हजार रुपये म्हणजे काय? ती काय मोठीशी रक्कम आहे? मी त्याच्यावर लाथ मारतो, थुंकतो. आणि त्याने ताबडतोब बँकेच्या मॅनेजरला फोन केला. त्याचे वीस हजाराचे शेअर्स तो तारण म्हणून बँकेला देणार होता आणि त्याला दहा हजार रुपये पाहिजे होते थोड्या दिवसांकरिता. थोड्या दिवसांनी त्या शेअर्सचा भाव वाढणार होता. वीस हजारांचे तीस हजार होणार होते आणि शेअर्स विकून तो दहा हजार रुपये फेडणार होता. सारं काम फुकटात होणार होतं. पैशांच्या जगाची ही सोनेरी किमया होती. निदान त्याला तसं वाटत होतं. मॅनेजर साहेबांनी परिटघडीचं हास्य केलं आणि आपल्या रुपेरी आवाजात त्यांनी रुकार दिला. ती सिनेमा नटी कोऱ्या करकरीत ऐटबाज गाडीतून हिंडू लागली. जिथं जरूर होती तिथं पैसा गेला होता. हृदयानं आपलं काम चोख बजावलं होतं. धन्यवाद.